न्यूजनेटमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज मी काँग्रेस जव्हार तालुका काँग्रेस जनसंपर्क कार्यालय हे समोर आहे आणि अचानक इथं ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस इथं महिलांची प्रचंड गर्दी होती. परंतु मी म्हणजे ही नेमकी गर्दी कशासाठी आहे आणि कोणत्या कामासाठी आलेले, तर ते आपले काँग्रेस तालुका अध्यक्ष आहेत संपतजी पवार सर यांच्याकडून आपण जाणून घेणार. तर काय एकंदरीत ही काय कशासाठी गर्दी पाहतो तुम्ही?
ही आता जी गर्दी आहे ही गर्दी आमचे रोजगार हमीचे काही लोक, महिला काम करणारे जे आहेत, उन्हातान्हामध्ये काम करणारी माणसं, यांना कुठेतरी संरक्षण म्हणून त्यांना काही योजनेच्या संदर्भात त्यांचे जे फॉर्म भरले जातात ते बांधकाम विभाग कंस्ट्रक्शन मधून त्यांना प्रत्येक वेगळं हेल्मेट, मोचे म्हणा किंवा इतर पूर्ण साहित्य करता आम्ही जे फॉर्म भरतोय हे शासनाने त्याच्या पुरापूर त्यांना जे आमचे ट्रायबल एरियामध्ये काम करणारा, उन्हामध्ये जो एम आर टी एसमध्ये काम करतात त्यांना संरक्षणासाठी जी योजनेचा लाभ मिळावा म्हणून आम्ही त्यांचा पाठपुरावा आणि फॉर्म भरत आहोत.
परंतु जव्हार तालुक्यामध्ये प्रचंड हा म्हणजे जो बेरोजगाराचा प्रचंड मोठा प्रश्न उद्भवतो. परंतु बरीचशी जव्हार मोखाडा, विक्रमगड असेल किंवा डहाणू असेल, बराचसा लोक म्हणजे हा आपले स्थलांतर पालघर असेल किंवा वसई असेल किंवा पिंपरी या ठिकाणी प्रचंड जात आहे. परंतु त्यासाठी आपण काँग्रेस म्हणून आपण हा त्यांना रोजगारामध्ये वाढवावा किंवा त्यांची जो दर आहे वाढवावा यासाठी आपण आंदोलन करणार आहात का?
जसं बघितलं तर या जव्हार ट्रायबल खूप मोठा दुर्गम भाग असल्यामुळे अनेक अडचणी आपल्याला संघर्ष करावा लागतो आणि त्या संघर्ष करावा करण्याकरता आम्ही सगळे काँग्रेसच्या वतीने बरेच पाठपुरावा करून सुद्धा आपल्या काही जव्हार तालुक्यातील, जसं तुम्ही बोलले की जव्हार तालुक्यातून जवळ लाभार्थी किंवा ग्रामस्थ स्थलांतरित होतो, ते स्थलांतरित थांबण्याकरता आम्ही खूपच प्रयत्न चालू आहे. परंतु काही इथला कुठलाही पदाधिकारी किंवा कुठलाही हा आपल्याला लोकांची दाद न घेता हा उडवाउडवीचे उत्तर देतो आणि आपल्या लोकांना स्थलांतरित म्हणजे स्थलांतरित येण्याची वेळ ही केवळ अधिकारी किंवा कर्मचाऱ्यामुळे येत आहे.
परंतु आता नुकताच एक दर थोडासा म्हणजे थोडासा वाढवलेला आहे थोडासा, तर आपल्याला असं म्हणणं नाही की बाबा शहरामध्ये आपली लोक जातात म्हणजे स्थलांतर करण्यासाठी पालघर किंवा आपले दुसऱ्या ठिकाणी, तर त्यांना काहीतरी एकंदरीत ते लोक ती प्रतिक्रिया की आम्हाला हा दर परवडत नाही, तर आपण वाढीव दरासाठी आपण प्रस्ताव करणार आहात का?
तसं बघितलं तर खूपच वाढीव दर हा आकारण्यात येऊ आलाच पाहिजे. का तर दोनशे आणि अडीचशे रुपये आपला इथला शेतकरी तो जगू शकत नाही, परंतु त्याला दिलासा देण्यासाठी एकमेव फक्त रोजगार हमीची योजना आहे, तर तो त्याला चांगला रेट मिळाला पाहिजे, चांगला रोज मिळाला पाहिजे अशी आम्ही शासनाकडे विनंती करतो. आणि इथला स्थलांतर कसा थांबेल याच्याकडे आपण सगळ्यांनी लक्ष देऊन आणि इथला जे आपल्याला हे आहेत रोजगार हमीचे आपले काही कामं आहेत तर त्यांनी अधिकाऱ्यांनी तिथं जाऊन आणि वेळोवेळ त्यांना प्रत्येक मस्टर किंवा प्रत्येक हप्त्याला त्यांनी काम दिलं पाहिजे असं.
परंतु महाविकास आघाडीचा उमेदवार भारती कांबळे यांना तिकीट जाहीर झालं, परंतु काँग्रेसची एकंदरीत महाविकास आघाडीकडून एकंदरीत राजकीय परिस्थिती काय आहे?
असं बघितलं तर आमचं काही महाविकास आघाडीच्या दृष्टीने आम्हाला काही जे आदेश आले ते आम्ही करायला तयार आहोत. परंतु माझा एक भावना अशी आहे की कोकणात म्हणजे काँग्रेस संपवली असं आम्हाला एकत्रित वाटून आले की कोकणातले जे सीटा आहेत ह्या पूर्ण म्हणजे महाविकास आघाडी आम्हाला संपवते असं आम्हाला एक संशय निर्माण झाला आहे की आम्हाला काँग्रेस ही एकमेव लोकांना घेऊन चालणारी आणि आम्हाला एक असं दिसून येत आहे की आम्हाला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना आम्हाला जर का कोकणातून खूपच म्हणजे वरिष्ठांनी पण आमच्या लक्ष द्यावं की कोकणातले जे आहेत की काँग्रेस एकी जर लढत नसेल तर काँग्रेस हा संपवल्याशिवाय राहणार नाही मित्रपक्ष.
परंतु भिवंडीमध्ये थोडी चर्चा चालू होती की काँग्रेसला तिकीट मिळवण्यासाठी पूर्ण रस्सीखेच होती, परंतु आपण आता नुकतीच भारती कांबळेंना तो तिकीट जाहीर झालं, परंतु काँग्रेसने पण सुद्धा आपण याच्यावरती पत्रकार परिषद केलं, पण आपण भारती कांबळेंना महाविकास आघाडीकडून मदत करणार का?
तसं बघितलं तर महाविकास आघाडी आपल्याला एकत्र आम्हाला काम करावं लागेल, परंतु सगळ्यांनी मित्रपक्षांनी सगळ्या एकत्र घेऊन आम्हाला कोकणात भिवंडी पालघर समजा गेली मित्रपक्षाला, परंतु भिवंडी जर का आम्हाला येत नसेल तर आम्हाला आम्ही पूर्ण महाविकास आघाडी म्हणून आम्हाला आम्ही कसं बोलू हे पण सुद्धा आम्हाला बोलण्याचा आधार नाही. परंतु आमचा जर का कोकणातली एकही सीट मिळत नसेल तर आम्ही काँग्रेसच्या एबी फॉर्मवरती सहाच्या सहा जागा लढवायला तयार.
हे होते काँग्रेसचे तालुका अध्यक्ष श्री संपतजी संभाजी पवार सर. यांचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला जर काँग्रेसने जर सुद्धा आदेश दिला तर आम्ही आदेशाचं पालन करू. सोमनाथ टोकरे, MASHAL news network, Jawhar.